महायुतीमध्ये मोठा भाऊ कोण? अजित पवारांनी स्पष्टच सांगितलं. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत आणि या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी करण्यात आली. असं असताना आता महायुतीमध्ये मोठा भाऊ आणि छोटा भाऊ असा वाद सुरू झालाय आणि याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ajitpawar यांना विचारलं असता ते म्हणाले की सर्वच पक्षांना सर्व जागा लढण्याचा अधिकार आहे. ज्यावेळेस निवडणुकांमध्ये अर्ज भरण्याची वेळ येईल तेव्हा महायुती म्हणून आम्ही तीनही पक्षाचे नेते आणि महायुतीमधील इतर पक्षांना विश्वासात घेऊन निर्णय घेऊ. परंतु आता प्रत्येक पक्ष आपापली ताकद संघटना वाढवण्याचं काम करतोय आणि तो त्याला अधिकार असल्याचं यावेळी ajitpawar यांनी सांगितलं आहे. सध्या राज्यात ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि राष्ट्रवादी प- काँग्रेस पक्षाचे नेते अमोल मिटकरी यांच्यात वाद पाहायला मिळतो आहे. याबाबत ajitpawar यांना विचारलं असता ते म्हणाले की लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी यांच्यात जे काही संभाषण झालं ते मला अजिबात आवडलेलं नाही. सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण कसं असलं पाहिजे याचा विचार केला पाहिजे. बोलताना प्रत्येकानं तारतम्य पाळलं पाहिजे. काही जणांमध्ये विकृती असते, त्याला जास्त महत्त्व द्यायचं कारण नाही, असंही ajitpawar यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.